संध्याकाळची वेळी इथं पुन्हा मी घेतलेली आहे इथं चूल पेटवून आणि तर बाहेरच आज अंगणामध्ये पोळ्या केल्या होत्या आणि छान अशा बहिणीच्या घरून मिरच्या आणलेल्या होत्या, तर त्या मिरच्या तळायला ठेवल्या. आणि आता ही तांदूळचा भाजी, ही रानभाजी आहे, खूप पौष्टिक अशी लागते. तर ही भाजीचे मला चार पाच ठोंब तिच्या कपाशीमध्ये सापडले होते. तर मला ही भाजी खूप आवडते, मिठातली, फक्त तेल आणि मीठ टाकून. तर ही भाजी पण मी करणार आहे आता. नमस्कार मैत्रिणींनो, Kunku Tikali Kitchen या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. तर आज सकाळचे दहा वाजलेले होते आणि आम्ही सर्व पटपट उरकलं. तर आज डब्बाही करायचा होता आणि सर्व डबे, बाजार, किराणा घेऊन स्वाती, मी, अरुण भाऊच्या गाडीमध्ये आणि मंगल पण आहे. तर आम्ही चाललेलो आहोत छोट्या बहिणीच्या घरी. तर तिच्या चुलत सासूबाई एक्सपायर झाल्या, तर यांना सर्व सर्वांना भेटण्यासाठी आम्ही आता चाललेलो आहोत. तर आज छोट्या बहिणीच्या शेताकडे म्हणजे घराकडे आलो होतो, कारण तिचे मोठे मोठे सासूबाई वारल्यात, तर इकडं भेटण्यासाठी आलेलो होतो त्यांना. तर आता त्यांच्या घरी पण जाऊन आलोय आणि चाललोय आता इकडं शेताला चक्कर मारायला. तर आज सकाळी सकाळी सगळं आवरून डब्बा डब्बा घेऊन आणि किराणा बिराणा घेऊन आम्ही आलो होतो इकडं भेटायला. तर ही लहानी बहीण आहे, बऱ्याच वेळा व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेली आहे. आणि हे तिचं शेत, तर खूप छान अशी कपाशी आली. मागच्या वेळेस मी तुम्हाला दाखवली होती मोहोट्याच्या व्हिडिओत, तर त्यावेळेस खूप पाऊस झालेला होता आणि सगळं वाहून गेलेलं होतं हे शेत. पण त्यांनी परत इथं टोपून आणि परत पुन्हा कपाशी मस्त अशी आलेली आहे.
इकडं पण आहे ना ही कपाशी?
हा.
हा, तिथपर्यंत कपाशीच आहे का? हा का? हा, सगळी. ते बघ तिथे एक विहीर आहे मंगल, तिथे एक विहीर आहे आणि इथे एक विहीर आहे. हे वावर हे वावर पण घेतलंय मी.
कपाशी तुमचीच आहे का?
तिथ तिथपर्यंत ते दिसतं का तिकडं? किती स्वच्छ अशी कपाशी आहे. एक गवताची काडी सुद्धा या कपाशीमध्ये दिसत नाही. पण आता मला कुडमुडं याच्यामध्ये दिसलेले आहेत तांदूळचा भाजीचे ठोंब. तर मला ही भाजी खूप आवडते, तर त्यामुळं मी ही भाजी धरलेली आहे, घेतलेली आहे. तर मला खूपच आवडते ही भाजी. तर दरवेळेस आल्यावर मी इथे ही भाजी घेत असते, कारण यांच्या रानामध्ये ही भाजी आपोआप पावसाळ्यात उगवते. बहीण आणि बहिणीचे मिस्टर खूप असे कष्टाळू आहेत आणि त्यांनी भरपूर असं रान डेव्हलप केलं, दोन विहिरी घेतल्या. तर आम्ही दरवेळेस आल्यावर इकडं त्यांच्या रानामध्ये चक्कर मारत असतो. तर दरवेळेस काहीतरी नवीन नवीन आम्हाला पाहायला मिळत असतं. ती तळायची
वाया चालली होती तुम्हाला. लावलंच नाही ते उगलं म्हणजे.
सगळं माळू आहे तिच्याकडे जरा.
चांगल्या उगाल्या म्हणतात.
चवळीच्या शेंगा, मिरच्या, ढोबळी मिरची, बेडगी मिरची, अजून काय ग, सगळं बारीक निरीक माळवं लावते.
वांगे वांग्याला वांगे यायला लागले.
वांगे. हम्म काढली बरं का गाडी आता तेव्हा.
हा चला.
यांचं काय चाललंय कवर? हा
आज मला ते रोज काही होत असत.
हम्म
वहिनी लावा बरं का नक्की शेंगा.
आलं.
त्याला.
मस्त पाऊस झालाय तुम्हाला त्याच्यामुळं, आहे का नाही?
हम्म, पाऊस चांगला झाला. इकडे कुठं चढलं वर.
सगळं माळवं चिळवं केलंय तिने.
तिखट नाही लागत ना हो हे मिरच्या.
नाही नाही, गोड गोड लागत. तिखट नाही अजिबात, गुळमट आहे.
गोड असते ना ते. तळायच्या फक्त मीठ हे करून, मधून पोट फाडायचं त्याचं आणि हे करायचं, मीठ टाकायचं.
शेंगदाणे घालून भारी लागते.
हम्म शेंगदाणे लाव टाकायचे का त्याला, ढोबळी मिरची सारखी
हा. मग काढून कुठं एवढं मोठं म्हणजे लावलं की एकच चालू आहे.
नेलं टाकायचं, चांगल्या तुटून पडल्या मिरच्या तोडायला.
खायला तर किती घ्या ना, खायला तर किती माणसं मिरच्या तळले.
आ हा मग काय अगं लागत ना पण ते घेत असते मी पाहुणे रावळे बी.
तुम्ही
तर पावसामुळं मिरच्यांना भरपूर अशा मिरच्या आलेल्या होत्या आणि ते दोघंच जण आहेत घरी, कारण तिचे मुलं बाहेर आहेत शिकण्यासाठी. तर ती म्हणाली तुम्हाला मिरच्या घेऊन जा सर्व तोडून. तर आम्ही आणल्या सगळ्यांनी थोड्या थोड्या मिरच्या. तर घरचं माळवं असलं ना तर एकदम मस्त असं लागतं पण आणि ऑर्गेनिक आपल्याला खायला पण मिळतं. तर अशा पद्धतीने भाजीपाला तिने आपल्या शेतामध्ये लावलेला आहे.
हे पाय ना फुलं किती मस्त आलीत.
ते तुमची पांढरा गुलाब आहे ते बरं का.
कोणता? हा बघते भाई बाई बाई किती उंच गेलाय ते वेली गुलाब.
आमच्याला आल्यात काळ्या.
तिने बरोबर ते वर काढून दिलाय म्हणून ते उंच गेलाय. तसं मला आहे ना छाटणी करावं लागती. पाय लिली
कांदा नसेल ना त्याचा लाल.
लईच फुलं भारी आले जाई लिलीला. कांदा राहतो ना कोणा? हा ना. हा हे काढायला काही नसन ना ग.
त्या टाका कुठं मधीच खुडीतात त्याला.
गुलाबी कलरची पावसाळ्यात रोपात येत ना मस्त.
ते झाड एक ठोकलं का तीन तीन कांड्या होत्या मस्त होत्या.
डबे बिबे सापडला का?
गावातल्या वहिनीचा हा. हे याला काय म्हणायचं ना ते कनेर का काय?
हा, हे काय लईच भारी आहे ना. हा कनेर सारखंच आहे ते.
आमची
हम्म, काहीतरी वेगळंच नाव आहे त्याला.
हा भारी आलंय, बांधून टाकलं होय ती.
पानाचं रोप का?
पण आशातच लावा लागेल ती.
अगं बाई हे तुम्ही लावा ना बांधाला, किती का मस्त आलंय ती.
तुम्ही म्हणे कायच येत इथपर्यंत, म्हणलं जाईन ती आता तुमचं नशीब.
हा, नाही नाही येईन ते बांधाला लाव.
आमच्या इथे एवढे झाले होते फणसचे झाड.
माझ्या माझ्या तिथं लय मोठं झालं होतं, अक्षयनी केलं होतं.
तर गुलाबी जास्वंदीचं फूल खूप सुंदर आहे. आम्ही ह्या झाडाच्या काड्याही लावण्यासाठी आणलेल्या आहेत दारामध्ये. तर आम्हाला या जास्वंदीचं फूल खूप आवडलं.
हा घे एक, लय छान गुलाबी कलर आहे ग जास्वंदीचा. हे सीताफळाला लय सीताफळ येत असतील. काळवटीचे रान आहे ना त्याच्यामुळे भारी येतं इकडं.
मोडून घेऊ.
सध्या आता पावसाळा असल्यामुळं झाडाचे रोप झाडं गोळा करायचीच वेळ लागलाय आता, है की नाही? तू लाव मस्त कांडे. मी आहे ना दोन तीन हे ठेवलेले आहेत, पिशव्या ठेवलेल्या आहेत रोपं लावायला. मी आता त्याच्यातच लावणार आहे.
घरी गेलो करू. याचे तुकडे करून अजून
घरी गेलो याचे तीन झाले तरी
याचे एक, दोन, तीन मस्त
गुलाबी जास्वंदी मस्त. असे सगळ्या प्रकारचे जास्वंदी आहे ना, गोळा करायच्या सगळ्या प्रकारचे.
मग मी ती हे केली आता लाल.
काय भारी. हम्म.
का ग म्हणलं बबलू आलाच नाही हा त्या आंब्याला तिथल्या
एवढ्या मोठ्याला नाही ना, एवढ्या मोठ्या आंब्याला नाही होत कलम. छोटा पाहिजे. नाही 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 नाही, त्याला आहे ना एवढाच आंबा पाहिजे, कमरा एवढा.
जमा नाही त्या त्या सरांनी केलं एकदा ना, त्यामुळे
मी केलं ना ते एक आंब्याला कलम,
मग तेच मी म्हणलं बबलू कोणच करून घेऊ.
असं कमरा एवढा असं कलम पाहिजे.
ते व्हिडिओ पाहून पण येईन घरी करता काही.
आलोय घरी आम्ही.
मोठ्या फुलाच न्यायची का?
खूप आभाळ आलेलं आहे आणि पावसाची शक्यता आहे.
नाही नको, एक आहे ना माझ्याकडे. आहे का?
तर चला, इकडे काळवटीचे रानं असल्यामुळं गाड्या लवकर बाहेर निघत नाही.
तर आता चार वाजलेले आहेत आणि ऋग्वेद ऋषांकच्या बसचे येण्याची वेळ झाली. तर इथं बस आलेली आहे ऋग्वेद ऋषांकची आणि आता ऋग्वेद ऋषांक आलेले आहे शाळेतून. तर आता चला पाहूया आता शाळेतून आल्यावर ऋग्वेद ऋषांक काय काय करतात ते. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तर शाळेत जायला लागल्यापासून आमचे बाळ खूपच असे हुशार झालेत. तर साडेचार वाजेपर्यंत हातपाय धुवून आणि कपडे बदलतात आणि मग नंतर अर्धा तास थोडासा धिंगाणा घालतात आणि पाच वाजता स्टडीला बसतात. तर आज ऋग्वेदला अशा पद्धतीने हे चित्र रंगवायचं होतं. तर शाळेमध्ये त्यांची चित्र चित्रकलेची स्पर्धा होती, तर ते चित्र रंगवण्यासाठी दिलेलं होतं घरी. तर ऋग्वेद चित्र रंगवत होता आणि ऋषांगला इथं वन टू लिहायला दिलेलं होतं होमवर्क. तर ऋषांग ही इथं होमवर्क करत आहे. आणि ज्योतीचं चाललं होतं कपड्याला इस्त्री. तर आमचं आता सध्या बिऱ्हाड सगळं वरच्या रूममध्ये आहे, तर त्यामुळं आता इथं सर्व आमच्या ॲक्टिव्हिटीज सध्या सुरू आहेत. तर असे आमचे बाळ गुणाचे आहेत, खूप छान असा अभ्यास करतात. एक तास सहा वाजेपर्यंत अभ्यास केला ना, सहाच्या पुढं लगेच त्यांचं धिंगाणा सुरू होतो. तर आज संध्याकाळच्या वेळी पावसाचं खूप वातावरण झालं होतं, पण पाऊस काय आला नाही. तर ज्योतीने घरामध्ये चना मसाला केलेला आहे आणि मी इथं चूल पेटवली. तर हवेला छान अशा पोळ्या संध्याकाळच्या वेळेस करते मी. तर हवाही लागते आणि छान अशा पोळ्या चुलीवरच्या मुलांना खायलाही भेटतात. आणि ऋग्वेद ऋषांग इथंच माझ्याजवळ बसून जेवण पण करतात. तर तर अशा पद्धतीने हा चना मसाला ज्योतीने केलेला होता. तर आपण आता मिरच्यामध्ये मीठ भरून घेतलेलं आहे. तर मस्त अशा पोळ्या झाल्यानंतर मी या मिरच्या तव्यावर टाकल्या. तर याचं पोट फाडून यामध्ये मीठ भरलंय आणि तेल टाकून या फक्त परतवून घ्यायच्या आहेत. तर खूप अशा छान लागतात. तर अशा पद्धतीने मी ह्या मिरच्या परतवायला ठेवलेल्या आहेत. तर तव्यावर आणि चुलीवर, चुलीवरचं जेवण एकदम खरपूस असं लागतं, त्याला एक त्याला जोडच नाही. आपण गॅसवर कितीही स्वयंपाक केला तरी चवदार एवढा लागत नाही, पण चुलीवरचा स्वयंपाक कसा जरी केला, चटणी मिरची जरी केली तरीही ती एकदम चवदार अशी लागते.
तर बहिणीच्या शेतातून आणलेली ही तांदूळचा भाजी तर पाच सहा ठोंब मला सापडले होते, पण ती निसून घेतली, छान अशी धुवून घेतली आणि आता तव्यावर मी टाकणार आहे. तर ही तांदूळच्या भाजी अशाच पद्धतीने करत असतात. तर हिला फक्त थोडंसं मीठ आणि थोडंसं तेल टाकलं ना तर ही भाजी खूप अप्रतिम अशी लागते. तर मला खूप अशी आवडते ही भाजी. तर आता यामध्ये थोडंसं मीठ टाकूया आणि तेल टाकलंय, उगं थोडीशी परतून घ्यायची, शिजले नाही तरी ही चालते. तर अशा पद्धतीने मी ही तांदूळचा भाजी केलेली आहे. तर ही भाजी एकटीपुरतीच झाली होती, एकच माणूस खाईन एवढीच झाली होती. तर चला, तर माझ्यासारखे कोणाला कोणाला रानभाज्या आवडतात हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तांदूळचा ही भाजी खाऊनही पहा, तर रानामध्ये ही भाजी येते आणि खूप सुंदर अशी लागते. तर चला, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.